आज आपण बनवतो एक सुपर हेल्दी, सुपर कलरफुल आणि crunchy salad, broccoli paneer sweet corn salad. Diet असेल की पार्टी, ही रेसिपी खूपच परफेक्ट आहे. आज आपण व्हेजिटेबल सलाड बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे ब्रोकोली घेतली आहे, एक बाउल कॉर्न घेतले, एक काकडी घेतलेली आहे, फ्रेश पनीर घेतलेलं आहे, एक ओनियन घेतला आहे, yellow capsicum and red capsicum घेतली आहे. काकडी आपण सोलून घेणार आहोत आधी. काकडी आपण कट करून घेणार आहोत. छोटे छोटे उभे तुकडे करायचे स्क्वेअरमध्ये. आता आपण कांदा कट करून घेऊया. कांदा आपल्याला स्क्वेअरमध्ये मोठे मोठे कट करून घ्यायचे आहेत. आता आपण कॅप्सिकम कट करून घेणार आहोत. आता आपण दुसरी कॅप्सिकम कट करून घेऊया. आपले सगळे व्हेजिटेबल्स कट करून झालेले आहेत. एक काकडी, कॉर्न, कांदा, broccoli, red and yellow capsicum आणि पनीर. आधी आपण ब्रोकोली आणि कॉर्न बॉईल करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे एक पातेलं घेतलं आहे, गरम पाणी करायला ठेवलं आहे. आता यामध्ये मी एक अर्धा चमचा मीठ घालत आहे आणि यामध्ये मी आता ब्रोकोली बॉईल करून घेणार आहे. आणि एक बाउल कॉर्न घेते. दोन्ही आपल्याला बॉईल करून घ्यायचे आहे. ब्रोकोली आणि कॉर्न आपण असे तीन ते चार मिनिटं आपल्याला बॉईल करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण हे सगळं गाळून घेऊयात. Broccoli and corn. कढई घेतली आहे मी. कढईमध्ये आपण पनीर बटरमध्ये थोडं स्लाइट शॅलो फ्राय करून घेणार आहोत.
कांदा आपल्याला मध्यम आचेवरती एकदम थोडा शिजवून घ्यायचा आहे. फार काही आपल्याला लालसर नाही करून घ्यायचा आहे. थोडा एक मिनिटं परतून झाल्यानंतर आपण यामध्ये रेड आणि येल्लो कॅप्सिकम घालून घेणार आहोत आणि त्यालाही आपण याच्यासोबत परतून घेणार आहोत, जेणेकरून हे दोन्ही आपले कच्चे नाही राहणार. यानंतर ब्रोकोली आणि कॉर्न घालून घ्यायचे आणि हे सगळं आपल्याला अगदी एक मिनिटच आपल्याला परतून घ्यायचं आहे. अगदी अर्ध्या टीस्पून बटरमध्ये मी हे सगळं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण काकडी घालून घेणार आहोत. आता यामध्ये आपण पनीरचे क्यूब्स घालून घेणार आहोत. यामध्ये आपण मीठ घालून घेणार आहोत. अर्धा चमचा आपल्याला ओरिगॅनो घालून घ्यायचा आहे आणि एक चमचा चिली फ्लेक्स आणि हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडा लिंबाचा रस. अशी आपली ताजी चविष्ट आणि पौष्टिक सलाड रेसिपी रेडी झाली आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा. हे सलाड तुमच्या आवडीनुसार अजून खास बनवू शकतात. त्यात आवडते पदार्थ जोडा आणि आम्हाला सांगा तुम्ही कोणता ट्विस्ट दिला. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि हिरवी मिरचीला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच सोप्या आणि हेल्दी रेसिपीसाठी भेटूया पुढच्या व्हिडिओत.